पृथ्वी ही सपाट नाहीये, पण आपली सूर्यमाला ही सपाट आहे. सुमारे चार पूर्णांक सहा अब्ज वर्षांपूर्वी ज्या पदार्थांची आपली सूर्यमाला बनली आहे ते सगळे पदार्थ तेजोमेघाच्या रूपात होते. तेजोमेघ म्हणजे काय, तर अवकाशामध्ये वायू आणि धुळीचा एक खूप खूप मोठा ढग. गुरुत्वाकर्षणामुळे हे सगळं असं चपट्या तबकडीसारखं झालं आणि सगळं काही त्याच्या मध्यभागी ओढलं जाऊ लागलं. कालांतराने इतका दाब वाढला की तिथे एक तारा बनला आणि तो म्हणजे आपला सूर्य. उरलेली सगळी धूळ आणि वायू यांची आपसात टक्कर होऊन सूर्यमालेतल्या इतर मोठ्या गोष्टी बनल्या, जसं की सगळे ग्रह. सूर्य आणि त्याभोवती फिरणारी प्रत्येक वस्तू मिळून बनते सूर्यमाला. सूर्याभोवती फिरणाऱ्या सगळ्यात मोठ्या वस्तूंना आपण म्हणतो ग्रह. ग्रह हे आठ आहेत: बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. या आठ ग्रहांच्या शिवाय मंगळ आणि गुरु यांच्यामधून एक लघुग्रहांचा पट्टासुद्धा जातो. लघुग्रह हे सूर्याभोवती परिभ्रमण करणारे खडक असतात. ते ग्रहांपेक्षा लहान असतात, निकेल आणि लोह यांच्यापासून बनलेले असतात आणि इतर सगळ्या ग्रहांप्रमाणे हे गोल नसतात. नेपच्यूनच्या पलीकडे असतो ऊर्टचा मेघ आणि हे ते ठिकाण आहे जे आपल्या सूर्यमालेच्या अगदी काठाशी आहे. इथे धूमकेतू असतात. धूमकेतू बर्फ आणि धुळीचे बनलेले असतात. कधी कधी हे धूमकेतू सूर्यमालेच्या आतल्या भागात येतात आणि मग आपल्याला पृथ्वीवरून दिसू शकतात. त्यांच्या मागे आयनीकृत वायूंची एक लांब अशी शेपटी दिसते. आपल्याला सगळ्यांना माहिती असलेला एक धूमकेतू म्हणजे हॅलेचा धूमकेतू. हा धूमकेतू दर पंच्याहत्तर वर्षांनी आपल्या पृथ्वीजवळून जातो. आता यानंतर हॅलेचा धूमकेतू दोन हजार एकसष्टमध्येच बघायला मिळेल. जे चार ग्रह लघुग्रहांच्या पट्ट्याच्या आतले म्हणजे सूर्याच्या जवळचे आहेत त्यांना अंतर्ग्रह म्हणतात. या ग्रहांचा पृष्ठभाग हा अगदी खडकाळ आहे. त्यांचे वातावरण अतिशय विरळ आहे. या ग्रहांना उपग्रह फार कमी आहेत आणि कड मात्र एकालाही नाही आहे. आता सूर्याच्या सगळ्यात जवळचा ग्रह आहे बुध. बुध हा सगळ्यात लहान, सगळ्यात छोटा ग्रह आहे आणि याला एकही उपग्रह नाही आहे. नंतर आहे शुक्र. शुक्र हा पृथ्वीच्या सगळ्यात जवळचा ग्रह आहे. शुक्रालाही एकही उपग्रह नाही आहे. शुक्र हा रात्रीच्या आकाशात अगदी तेजस्वी मोठा दिसतो. हा पृथ्वी एवढाच मोठा ग्रह आहे, पण सूर्यमालेतला सगळ्यात जास्त तापमान असलेला ग्रह आहे आणि शिवाय याच्या वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि सल्फ्युरिक आम्ल यांचं मिश्रण आहे. त्यामुळे इथे जाऊन अजिबात राहता येणार नाही. मग आहे पृथ्वी. पूर्ण सूर्यमालेमध्ये एकमेव ग्रह असा ज्यावर जीवसृष्टी आहे. नंतरचा ग्रह आहे मंगळ. मंगळावरचे वातावरण अतिशय विरळ आहे आणि त्यात कार्बन डायऑक्साईड आहे आणि मंगळाला दोन उपग्रह आहे.
लघुग्रहाच्या पट्ट्याच्या बाहेरील जे ग्रह आहेत त्यांना म्हणतात बहिर्ग्रह. हे ग्रह अंतर्ग्रहांसारखे खडकाचे नाही बनलेले आहे, तर ह्यांच्यात वायू आणि द्रव आहेत. या सगळ्या ग्रहांना अनेक उपग्रह आहेत आणि कडे सुद्धा आहेत. हे स्वतःभोवतीच खूप खूप वेगाने फिरतात आणि यांचं तापमान सुद्धा फार कमी आहे. इथे खूप थंडी असते. मग आता पहिला बहिर्ग्रह आहे गुरु. हा ग्रह इतका मोठा आहे की त्यात तेराशे पृथ्व्या मावू शकतात. म्हणूनच गुरुला राक्षसी वायुग्रह म्हणतात. गुरुच्या वातावरणात मुख्यतः हायड्रोजन आणि हेलियम आहेत आणि गुरुचे पन्नासहून अधिक उपग्रह आहेत. गुरुच्या उपग्रहांपैकी एक गॅनिमीड हा इतका मोठा आहे की तो बुध या ग्रहापेक्षाही मोठा आहे. गुरु हा स्वतःभोवतीच फार वेगाने फिरतो, त्यामुळे असं होतं की गुरुवरचा एक दिवस हा दहा तासांपेक्षाही छोटा असतो. गुरुच्या नंतर येतो शनी आणि हा सुद्धा राक्षसी वायुग्रह आहे. सोळाशे दहामध्ये गॅलिलिओ गॅलिली हा पहिला शास्त्रज्ञ असा बनला ज्यांनी शनीचे कडे बघितले, पण त्याच्या त्या काळातल्या दुर्बिणीने त्याला इतकं स्पष्ट दिसलं नाही आणि असं वाटलं की या ग्रहाला कानच आलेत की काय. शनीचं कडं हे दुरून अगदी सपाट आणि गुळगुळीत दिसतं, पण खरं तर ते दगडांनी आणि बर्फानी बनलेलं आहे. शनीनंतर आहे युरेनस. याचा आस इतका कललेला आहे की असं वाटतं हा सूर्याभोवती घरंगळतच प्रदक्षिणा घालतोय की काय. युरेनसचे कडे हे शनीपेक्षा लहान आहेत आणि युरेनस पृथ्वीपासून इतका दूर आहे की टेलिस्कोपशिवाय याला बघताच येत नाही. या सगळ्यांच्या पलीकडे आहे मोठा निळा ग्रह, तो म्हणजे नेपच्यून. नेपच्यूनवरचं तापमान फारच कमी आहे. इथलं सरासरी तापमान ऋणात्मक दोनशे चौदा डिग्री सेल्सिअस म्हणजेच minus two hundred fourteen degree Celsius इतका कमी आहे. आणि इथे वारेही खूप असतात. फारच वादळी ग्रह आहे. इथे वाऱ्याचा वेग ताशी दोन हजार किलोमीटर इतका जाऊ शकतो. म्हणून मग कधी नेपच्यूनवर गेलात तर छानपैकी शाल वगैरे गुंडाळून जा हां. सगळ्या ग्रहांना सूर्याभोवती फिरायला सारखाच वेळ नाही लागत हां. आता गुरुला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा मारायला बारा वर्ष लागतात. तेवढ्याच वेळात बुधाच्या सूर्याभोवती जवळपास पन्नास प्रदक्षिणा झालेल्या असतात आणि नेपच्यूनची तर एक पण प्रदक्षिणा झालेली नसते. मानवाने चंद्राला तर भेट दिली आहे, पण इतर ग्रहांवर अजून आपण जाऊ नाही शकलो आहे. इतर ग्रहांची माहिती आपण विविध तंत्रज्ञान वापरून मिळवू शकलो आहे. मानवानी काही अविश्वसनीय आणि खूप छान, खूप मोठ्या दूरदर्शक किंवा दुर्बिणी बनवल्या आहेत. कशासाठी? अवकाशाचे निरीक्षण करण्यासाठी. आणि तसेच आपण अनेक सर्वेक्षण यानसुद्धा पाठवले आहेत आपल्या सूर्यमालेच्या आणि अवकाशाच्या अभ्यासासाठी. आणि या सगळ्यातून आपल्याला अवकाशाचे खूप सुंदर सुंदर चित्र बघायला मिळाले आहेत. आणि कदाचित भविष्यात अंतराळाचे हे महान रहस्य सोडवण्यात तुम्हीही मदत कराल.